आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
अनोळखी व्यक्तीचे प्रेत मिळाल्याने विट्यात उडाली खळबळ. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरामध्ये दिनांक सोळा आठ चोवीस रोजी विटा पोलीस ठाणे अमरण नोंद एकशे तीन दोन हजार चोवीस भारतीय नागरी सुरक्षा संहिता क्रमांक एकशे चौऱ्याण्णव प्रमाणे पन्नास वर्षे वय असलेले पुरुष जातीचे मायणी रोडवरती असणारे जय मल्टीपर्पज मंगल कार्यालय शेजारी एक व्यक्ती मृत अवस्थेत आढळून आल्याने संतोष जयसिंग सुर्वे वय एकोणपन्नास यांनी याबाबत विटा पोलीस स्टेशन येथे कळवल्याने पोलीस हेड कॉन्स्टेबल ओबाशे यांनी तात्काळ आपल्या सहकार्यांसोबत घटनास्थळी जाऊन पाहणी करून पुढील प्रक्रिया सुरू केली. STAR ONE NEWS vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.